काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत दाखल केला उमेदवारी अर्ज. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत सांगली लोकसभा मतदारसंघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. एक अपक्ष आणि दोन काँग्रेस पक्षाचे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले आहेत. अर्ज भरायच्या शेवटच्या दिवशी 19 एप्रिलला काँग्रेस पक्षाचा AB form जर मिळाला नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्धार विशाल पाटील यांनी केला आहे. आता माघार घ्यायची ती महाविकास आघाडीच्या उमेदवारांनीच घ्यावी, असंही विशाल पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. तत्पूर्वी सांगली शहरातून शक्तीप्रदर्शन करत पदयात्रा आणि सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी माजी मंत्री अजितराव घोरपडे सरकार, काँग्रेसच्या नेत्या जयश्रीताई पाटील, सिकंदर जमादार, अय्याज नायकवडी, सुजय नाना शिंदे यांच्यासहित विविध पक्षातील नेते कार्यकर्ते उपस्थित होते. दरम्यान मिरजेतील सर्वपक्षीय नगरसेवकांनी आपल्या पक्षाचे झेंडे बाहेर ठेवून विशाल पाटील यांना उघडपणे सभेत येऊन पाठिंबा जाहीर केला आहे. महाविकास आघाडीच्या जागा वाटपामध्ये सांगली लोकसभा मतदारसंघ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे गेला. शिवसेनेने डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना सांगलीतून उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील काँग्रेसचे कार्यकर्ते नेते आक्रमक झाले. काँग्रेसचे नेते विशाल पाटील यांनी बंडखोरी करत आपला उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा निर्णय घेतला.
आले याबद्दल थोडं सांगा.
भाषणात बोलत असताना स्वाभाविक भावना ह्या उफाळून येतात. काँग्रेसच्या जडणघडणीत आमच्या कुटुंबियांचं खूप मोठं योगदान आहे. वसंतदादांनी ह्या जिल्ह्यात घराघरापर्यंत काँग्रेस रुजवली आणि म्हणून काँग्रेसचा उमेदवारसुद्धा लोकसभेला गेल्या दोन निवडणुकीत मागच्या आणि आत्ताच्या येत नसेल तर जनतेच्या भावना तीव्र होणं स्वाभाविक आहे. उमेदवार मी असलो पाहिजे असं काही बंधन नाही. आणि म्हणून पहिल्या दिवशीपासून तेच प्रत्येकाला सांगत आलेलो आहे की माझ्या उमेदवारीला विरोध करायचा म्हणून काँग्रेसची उमेदवारी घालवायची असेल तर मी थांबायला तयार आहे. लहानपणापासून मला वाटत असेल की मी राजकारणात यावं, पण मी आधी सांगितले की राजकारणात येण्यासाठी किंवा पद भोगण्यासाठी मी माझ्या विचारधारेशी कुठल्याही प्रकारचा समझोता करणार नाही. आणि म्हणून जिल्ह्यातल्या शिवसेनेच्या नेत्यांनी सुद्धा कदाचित माझ्याकडे येऊन मेसेज पाठवायचा प्रयत्न केला की तुम्ही आमच्या मशालीकडे या. राज्य नेतृत्वाकडनं असा कुठला सल्ला आलेला नाही आणि आला जरी असता तर ह्या ठिकाणी आम्ही स्पष्ट सांगितलेलं की आता आम्ही काँग्रेसच्या विचारधारेवर ठाम आहे आणि पुढे त्याच विचारधारेवर काम करणार.
तुम्ही आता म्हटलं
तर मला अजूनही विश्वास वाटतो की मलाच एबी फॉर्म मिळणार. मी सांगितलेलं आहे की आता निर्णय त्यांच्याकडे ठेवला आहे, त्यांनी माघार घ्यायची आहे, आम्ही कामाला लागलेलो आहे.
आता अर्जाबाबत क्लॅरिटी करा की काल दोन भरले, आज किती भरले, काय आहे?
काल काय केलं आणि आज काय केलं?
किती अर्ज भरले? कोणकोणते पक्षाचे अपक्ष?
हे बघा, दोन अर्जही काँग्रेस पक्षाकडनं भरलेले आहे, एक अर्ज हा अपक्ष भरला आहे, ही परंपरेनुसार भरला जातो. पण आपल्या माहितीसाठी सांगतो की काँग्रेस पक्षाचा जो अर्ज असतो त्याला एबी फॉर्म आला नाही तर तो आपोआप अपक्षच होत असतो, वेगळा भरायची गरज नाही. फक्त चिन्हाचं प्रेफरन्स अपक्ष राहायला लागलं त्यासाठी काही तांत्रिक गोष्टी असतात, त्यातला तो भाग आहे. अजूनही एक अर्ज भरायचं आता काम चालू आहे, 3 वाजेपर्यंत तो आता भरला जाईल असं वाटत नाही, तर एका दिवस गुरुवारी किंवा शुक्रवारी राहिलेला चौथा अर्ज आपण भरू. जास्तीत जास्त लोकांचा पाठिंबा आहे, त्यांच्या सह्या असतात, नेत्यांच्या सह्या घ्यायला लागतात, त्यामुळे एक फॉर्म शिल्लक ठेवलेला आहे.
उद्धव ठाकरे यांनी पुन्हा काँग्रेसच्या नेत्यांनी समजावं तुम्हाला असं उद्धव ठाकरे पुन्हा म्हणतायत आणि
आता निवडणूक लढवण्याचा निर्धार केलेला आहे. आता कोण
आज सकाळपासून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सांगलीत असलेल्या पुतळ्याचं दर्शन घेऊन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन, डॉक्टर अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं दर्शन घेऊन आम्ही सुरुवात केली आणि तेव्हापासून रॅलीतनं वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना भेटत होतो.
विश्वजित ठाकरे.
त्यामुळे काय नेमकं उद्धवजी बोललेत हे आता तुमच्याकडनंच कळते नाही, पूर्ण समजून घेऊन त्याच्यावर बोलूया.
आता निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कोणकोणते मुद्दे प्रचारात असतील किंवा विद्यमान खासदारांकडून
की ही उमेदवारी अजूनही बदलावी, अजूनही काँग्रेसला आपल्या हक्काचा उमेदवार इथं उभा करायला संधी द्यावी. मी अर्ज भरला असेल, ताकदीर भरला असेल तर मी म्हणतो माघार घ्यायची, मी माघार घ्यायला तयार आहे. जर काँग्रेस पक्षाचा दुसरा कुठलाही उमेदवार ठरत जर असला तरी मी थांबायला तयार आहे. पण ह्या ठिकाणी काँग्रेस पक्ष संपावा आणि काही घराणे संपावेत. आज माझी वेळ आहे, उद्या अन्यांची. ह्या ठिकाणी विश्वजित कदम, आम्ही सर्वे एक संघपणे, समजा कुटुंब वहिनी असतील, आम्ही सगळे एक झालेलोच आहे. विक्रम सावंत, पृथ्वीराज पाटील हे विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली ते एकसंघपणे काम करतायत, हे कदाचित काही लोकांना बघवलेलं नाही. त्याच्या मागे कोण आहे, का आहे, हा समाचार निवडणुकीनंतर घेऊया. पण लोकांना आवडलं नाही आणि येणाऱ्या निकालात हे दिसून येईल.
तुमची उमेदवारी.
बोलण्यासारखं भरपूर काय आहे आणि आज भाषणात आपण बोललेलोच आहे. लवकरच प्रचार गावोगावी सुरू होईल आणि त्यात तुम्हाला त्या त्या भागाचे मुद्दे दिसतील. एक निर्धार आहे की सांगलीला शोभेल असं काम मी करणार. सांगलीला आवडेल असा, आपल्याचा वाटेल असा आणि सांगलीला अभिमान वाटेल असा खासदार मी होऊन दाखवण्यासाठी ह्या निवडणुकीत उतरलेलो आहे. प्रश्न मांडण्यासाठी, निधी खेचून आणण्यासाठी मला वाटते की माझ्यात ती क्षमता आहे आणि निश्चितच लोक माझ्या ह्या उमेदवारीला भरघोस पाठिंबा देतील असं मला विश्वास वाटतो.
पहिलेल्या कशा पद्धतीचं चित्र असेल?
नाही, हे जनतेने उभी केलेलीच उमेदवारी आहे. जनतेची अपेक्षा होती, त्या अपेक्षा भंग झाला म्हणून जनतेने उद्रेकातून प्रत्यक्ष उमेदवारांना भेटून ही उमेदवारी दाखल करण्याचा आग्रह केलेला होता आणि त्याप्रमाणे आत्ता दाखल झाली.
संजय राऊत मागच्या आठवड्यामध्ये तुम्हाला येऊन भेटून गेले होते, तुम्ही वस्तुस्थिती सांगितली होती का आणि त्यानंतरही तुम्ही विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं भूमिका घेतली काय?
तुम्ही बऱ्याच वर्षापासून मला ओळखताय, मी वस्तुस्थिती सांगण्यात कमी पडेल का हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. अगदी स्पष्टपणाने सांगितलं होतं. हे काय
भाषणात पण तुम्ही सांगितलंय, भाषणात सुद्धा तुम्ही सांगितलं आहे की एक वेळ दुश्मन चालेल मात्र गद्दारला माफ केलं जाणार नाही.
तरी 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 शिवसेना अडून घोरपडे साहेब,
नाही, सांगली जिल्ह्यात आता इथनं पुढं गद्दार राहणार नाही शिल्लक, हेही सांगून ठेवतो मी तुम्हाला.
तुमचं शिवसेना आता काय आव्हान असेल, तुमचं तरी ऐकलेलं नाही, राऊतांनी तो मेसेज पोहोचवला नसावा असं दिसतंय, काय आता आव्हान आहे?
काय शक्यता आहे, पण आता ह्याच्यापेक्षा जास्त मी तरी काय करू शकतो?
बरं, विशाल पाटलांच्या उमेदवारीमुळे काय चित्र पाठिंब्याचं असेल?
हां,
विशाल पाटलांच्या या उमेदवारीला जिल्ह्यात कितपत पाठिंबा मिळेल तुमचा?
आजच्या गर्दीवरून थोडासा अंदाज तुम्हाला आला असेल, पण चांगल्या पद्धतीने पाठिंबा मिळेल, यात काही अडचण नाही. म्हणजे सगळ्या भागातले नेते मंडळी तर आहेतच, परंतु जनतासुद्धा पूर्णपणाने जागरूक झालेली आहे, चांगला पाठिंबा मिळेल.
दादा या.